पुण्यातील मॅरेथॉनचा स्थानिकांना फटका बसलाय. मॅरेथॉनसाठी रस्ते बंद केल्याने नागरिकांचे मात्र नाहक त्या ठिकाणी हाल होत आहेत. नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. पाषाण, बाणेर, शिवाजीनगर, बावधनमधील रस्ते हे मॅरेथॉनसाठी बंद आहेत. मॅरेथॉनसाठी रस्ते बंद असताना काही नागरिकांच्या फ्लाईट सुद्धा चुकल्यात. नाहक त्रास सहन करावा लागल्याने नागरिकांनी मात्र संताप व्यक्त केलाय. पोलिसांच्या मनमानी कारभारामुळे पुण्यातील पाषाण, बाणेर, शिवाजीनगर, बावधन या भागातील रस्ते पहाटे साडेचार वाजल्यापासून बंद ठेवण्यात आले.
मॅरेथॉन असली किंवा पंतप्रधान जरी येणार असले तरी सुद्धा अर्ध्या तासात रोड ओपन होतो. आता इथे ना पाच वाजल्यापासून, पावणे पाच वाजल्यापासून सगळी लोक थांबली आहेत आणि नॅचरली पोलीस त्यांचं काम करणार, त्यांना करायलाच पाहिजे. पण एका साईडनी, कारण इथं बघा ना तुम्ही किती मोकळा रस्ता आहे की ऑर्गनाईज करताना सुद्धा दोन्ही साईडनी जाणारे आणि येणारे, हे जर दोन्ही साईडनी एकाच साईडनी म्हणजे रस्ता चालू केला आणि दोन्ही साईडनी हे असं केलं, ऑर्गनाईज केलं तर that will be the best.
मॅरेथॉनसाठी रस्ते बंद केल्याने नाहक त्रास त्या ठिकाणी सहन करावा लागतो. त्यामध्ये पाषाण, बाणेर, बावधन या परिसरामध्ये अगदी पहाटेपासूनच रस्ते बंद आहेत. मॅरेथॉन स्पर्धेमुळे रस्ते बंद केल्या गेल्यानंतर आता नाहक त्रास मात्र त्या ठिकाणी स्थानिक नागरिकांना सहन करावा लागतोय. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत जोडलेत. बालाजी, महत्त्वाची घडामोड आहे. खरं तर काही जणांच्या फ्लाईट सुद्धा मिस झाल्यात. मॅरेथॉनसाठी रस्ते बंद केल्याने नागरिकांना नाहक त्रास होतोय. काय ताजे अपडेट आहेत, नागरिकांच्या काय संतप्त प्रतिक्रिया आहेत?
नागरिक या सगळ्यावरती जे आहे ते संतप्त प्रतिक्रिया देत आहेत आपल्याला पाहायला मिळते. मात्र साडेचार वाजल्यापासून आता जवळपास आठ साडेआठ वाजायला लागलेत, म्हणजे तीन ते चार तास झालं नागरिकांना हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. नागरिकांच्या तक्रारी आहेत की याची पूर्वसूचना दिली पाहिजे होती, याचं नियोजन केलं पाहिजे होते. काही नागरिक जे आहेत ते विमानतळ मार्ग विमानतळाकडे निघालेले होते, त्यांच्या फ्लाईट सुद्धा रद्द झालेल्या आहेत. त्यामुळे Pune पोलिसांचं नियोजन चुकलं, त्याचबरोबर या मॅरेथॉनचे जे आयोजक आहेत त्यांचंही नियोजन चुकलं होतं आणि त्याचा नाहक त्रास जो आहे तो पुणेकरांना झाला असल्याच्या प्रतिक्रिया जी आहेत ते नागरिक देत आहेत. त्यामुळे Pune पोलिसांनी याची खबरदारी घेणं गरजेचं होतं. आता यावर Pune पोलीस काही आपलं स्पष्टीकरण देतात का ते पाहणं महत्त्वाचं आहे. आता मात्र मॅरेथॉन संपलेली आहे. पाषाण, बाणेर विमानतळ परिसर या परिसरामध्ये ही मॅरेथॉन होती आणि एका खाजगी संस्थेच्या संयुक्त विद्यमाने ही सगळी मॅरेथॉन जी आहे ती आयोजित केलेली असताना पुणेकरांना मात्र याची पूर्वकल्पना देण्यात आली नाही. त्याचा नाहक त्रास इमर्जन्सी सर्व्हिसमध्ये नोकरीला असणाऱ्या लोकांना सुद्धा झाला, त्यांना वेळ झाला जायला. त्याचबरोबर रस्ते बंद असल्याने नेमकं कसं जायचं हाही प्रश्न निर्माण झाला. या सगळ्याच्या संतप्त प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळत आहेत.
नक्कीच बालाजी, नेमका आता हा रस्ता केव्हा मोकळा होतो, नागरिकांना कधी दिलासा मिळतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. याबाबतचे ताजे अपडेट वेळोवेळी आपल्याकडून घेत राहू. तुर्तास खूप खूप धन्यवाद.
आम्हाला एनडीएला जायचंय, एमर्जन्सी आहे, माणूस ऍडमिट आहे आणि त्यांना घेऊन जायचंय, परत तिकडनं गावी न्यायचंय. आम्ही साडेपाच वाजल्यापासून इथं थांबलोय.
आम्ही एसेन्शियल सर्व्हिसेसमध्ये मोडतो. कोरोना काळात सुद्धा आम्हाला सुट्टी नाही दिलेली. आम्हाला एसेन्शियल सर्व्हिसमध्ये पण अलाउड नाही. पर्यायी रोडही बंद आहे. पर्यायी रोड तरी त्यांनी द्यायला पाहिजे. आणि ऑर्गनाईज करण्यानी पूर्वसूचना कशी काही दिलेली नाही आहे.
आणि एनडीएला हा एक Pune
रोड अमुक दिवशी अमुक वेळेत एवढा वेळ बंद राहील याची पूर्वसूचना काही नाही आहे.
हा.